ऑपरेशन सिंदूर नंतर भारताला पुन्हा एकदा डिवचणाऱ्या पाकिस्तानला चांगलीच अद्दल घडली आहे. पाकिस्तानी सैन्यानं गुरुवारी रात्री भारताच्या सीमारेषेवर असलेल्या 15 शहरांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला चढवला. मात्र भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचे हे सर्व हल्ले यशस्वीरित्या परतवून लावले. प्राथमिक माहितीनुसार पाकिस्ताननं नियंत्रण रेषेलगत विविध ठिकाणी भारताच्या लष्करी तळावर आणि शहरावर स्वार्म ड्रोन्सनं हल्ले केले. मात्र भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं हे सर्व हल्ले परतावून लावलेत. भारतानं पाकिस्तानच्या जवळपास 50 ते 60 ड्रोन्स पाडलेत अशी माहिती आहे. पाकिस्ताननं भारताच्या उधमपूर, सांबा, जम्मू, अखनूर, नागरोटा, राजौरी आणि पठाणकोट या भागात क्षेपणास्त्राचा जोरदार मारा केला. तसंच पाकिस्तानची अनेक ड्रोन्सही भारतावर हल्ला चढवण्यासाठी आली होती. मात्र भारताच्या S-400 या डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानची अनेक क्षेपणास्त्र आणि लढाऊ विमानं पाडली. याशिवाय L-70 gun, Zu 23 MM आणि शिल्का यंत्रणेनेही पाकिस्तानचे रॉकेट्स हल्ले परतावून लावलेत. पाकिस्तानचा एकही ड्रोन किंवा क्षेपणास्त्र भारताला फार मोठं नुकसान पोहोचवू शकलं नाही.